लोकजनशक्ती पार्टी पश्चिम maharashtra अध्यक्ष विजयराव गायकवाड यांच्याकडून जिल्हाधिकाऱ्यांना वाई अर्बन बँकेने खोटे चेक व चलन बनवून फसवणूक केल्याप्रकरणी निवेदन देण्यात आलं आहे.
खोटे चेक व चलन बनवून बँकेने फसवणूक केल्याबाबतचं निवेदन आम्ही नुकतंच आता साताऱ्याचे अप्पर जिल्हाधिकारी नागेश पाटील यांना दिलेलं आहे. अतुल चंद्रकांत पवार हे कायमस्वरूपी ओझर्डे येथील रहिवासी आहेत आणि यांचं वाई अर्बन बँकेशी आर्थिक व्यवहार होते. त्या बँकेकडून त्यांनी आत्तापर्यंत 77 लाख रुपये घेतले होते. 77 लाखाचं त्यांनी कर्ज घेतल्यानंतर वारंवार त्यांनी त्याचे हप्ते वेळेवर भरले होते. मात्र काही कोरोना काळामध्ये त्यांचे थोडीसे आर्थिक देवाणघेवाण कमी झाल्यामुळे त्यांचं कर्ज थकलं आणि त्यावेळेला असणारे पटवर्धन बँकेचे मॅनेजर यांनी त्यांना सांगितलं की आपण रिशेड्यूलमध्ये एक नवीन 32 लाखाचं कर्ज तुम्हाला देतो, म्हणून त्यांना 32 लाख रुपयाचं कर्ज दिलं गेलं. 32 लाख कर्जापैकीचे 7 लाख रुपये त्यांनी बँकेला दिलेत आणि 23 लाखाचा एक वेगळा चेक बँकेला दिला. मात्र 23 लाखाचा चेक बँकेने जवळपास त्या चेक त्यांच्या सेव्हिंग खात्यामध्ये भरला आणि तदनंतर त्या सेव्हिंग खात्यातून तो चेक डुप्लिकेट बनवून त्यांनी वेगळ्या कोणाच्या तरी खात्यामध्ये ओढला गेला. म्हणजे जवळपास 23 लाख रुपयाचं अतुल चंद्रकांत पवार यांच्या रकमेचं त्यांनी अपहार केलेला आहे. वाई चंद्र बँकेकडे त्यांनी वारंवार या बाबतीची तक्रार केली. तदनंतर त्यांनी सांगितलं, म्हणजे ज्या वेळेला त्यांना 101ची नोटीस निघाली, त्या 101ची नोटीस निघाल्यानंतर त्याच्यावरती जवळपास 88 लाख रुपयाचं कर्ज थकीत आहे असं सांगून बँकेने तुमची जप्ती होईल असं त्यांना धमकावलं आणि त्या सगळ्या गोष्टी समजल्यानंतर ते बँकेमध्ये गेले. बँकेमध्ये त्यांनी संपूर्ण व्यवहार पाहिला. त्यावेळी त्यांच्या निदर्शनास आलं की बँकेने जवळपास 23 लाख रुपयाचा अपहार केलेला आहे. मात्र कसं झालं, 88 लाख यांनी दाखवलेत, परंतु हे 88 लाख बँकेच्या अपहारामुळेच त्यांची रक्कम झालेली आहे असं आमचं म्हणणं आहे. अतुल जे आता आहेत त्यांच्याकडून आपल्याला सविस्तर माहिती तुम्हाला मिळू शकते.
बँकेनं आपला खोटा चेक बनवून खोटा चेक व खोटे चलन.
तुमचं नाव सांगा सर.
माझं नाव अतुल चंद्रकांत पवार. मी वाई अर्बन बँकेकडून माझे आधी 77 लाखाचे कर्ज होते. त्यानंतर वाई अर्बन बँकेने मला रिशेड्यूलमध्ये 32 लाखाचं कर्ज दिलं. 32 लाखाच्या कर्जापैकी साधारणतः 7,77,000चं माझं कर्जामध्ये पैसे घेतले गेले. त्यानंतर 23 लाख रुपये, 23,83,170 माझ्या दुसऱ्या सेविंग खात्यावरती मी चेक दिला होता. तो चेक माझ्या सेविंग खात्यावरती माझा क्लिअर झालेला आहे, पण त्याचे पैसे माझ्या सेविंग खात्यावरती न जाता ते पैसे बँकेने खोटा चेक बनवून दुसऱ्या अकाउंटवरती वळून ते अकाउंट कॅश केली व ते पैसे ते अकाउंट आत्ता बंद दाखवतं आहे. बँकेत वारंवार विचारणा केली असता बँक सांगत आहे की आम्हाला काही माहिती नाही, आधीच्या बॉडीचं हे, आधीच्या बॉडीनं असं केलं असेल, तुम्ही त्यांच्याकडे जावा आणि अशी उडवडीची उत्तर त्यांच्याकडे वारंवार गेले तरी उत्तर देतात. त्यांना चलनं मागितली, रिसर चलनं मागितली तर ट्रान्सफर चलनं, तर बँक सांगत आहे चलनं हरवली, लोक शोधतायत, भेटत नाही. सुमारे 3 वर्ष झालं बँक याबाबत आम्हाला नुसतंच उडवडीची उत्तर आणि खेळवत आहे.
आता एक काय झालं की या संपूर्ण प्रकरणामध्ये अतुल आणि यांचं कुटुंब एकदम टेन्शनमध्ये आहेत. त्यांना त्यांच्या सातबारावरती बोजा चढलेला आहे आणि त्यांना जप्ती आदेश काढल्यामुळं आता अतुलसमोर कोणताही मार्ग नाही. अनेकदा अतुलनं मला मी आत्महत्याच करणार या सगळ्या गोष्टीमध्ये असं मला बोलून दाखवलं. मात्र लोकजनशक्ती पार्टीच्या वतीनं आम्ही त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियाची भेट घेतली आणि त्यांना दिलासा दिला आहे. निश्चितच जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही जे निवेदन दिलं आहे त्यातून अतुल आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळेल असा आमचा विश्वास आहे. आणि तरीसुद्धा यातून त्यांना जर न्याय मिळाला नाही तर लोकजनशक्ती पार्टीच्या वतीनं जनता अर्बन बँकेच्या विरोधात तीव्र स्वरूपाचं आंदोलन, वाई जनता अर्बन बँकेच्या विरोधात तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल.